कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान न्यूज चॅनल.
मुरुड साळाव रस्त्यावर एसटी बस व पिकअप टेम्पोचा भीषण अपघात. घटनास्थळी नागरिक व मुरुड पोलिसांकडून बचाव कार्य, जखमींना रुग्णालयात पाठवण्यात आले. तालुक्यातील मुरुड साळाव रस्त्यावर दुपारी दोन वाजून पाच मिनिटांच्या सुमारास विभूर गावाजवळ मुरुड आगाराची एसटी बस आणि पिकअप टेम्पोचा समोरासमोर भीषण अपघात झाला आहे. सदर घटनास्थळी नागरिक आणि मुरुड पोलिसांकडून बचाव कार्य करून जखमींना मुरुड रुग्णालयात पाठवण्यात आले. या अपघातात एकूण चौदा इसमांना दुखापत झाली असून त्यांना ग्रामीण रुग्णालय मुरुड येथे औषधोपचार करण्यात आला असून पुढील उपचाराकरिता अलिबाग येथे पाठवण्यात आले. सदर अपघाताचा पुढील तपास मुरुड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनात करीत असल्याची माहिती पोलीस हवालदार जनार्दन गदमळे यांनी दिली आहे. के के न्यूजसाठी प्रतिनिधी शहानवाज मुकादम.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या के के न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकनचं बटन प्रेस करा.